जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर अभ्यास दौऱ्यास महाराष्ट्राच्या बाहेर परराज्यामध्ये जायचं असेल तर तुम्हाला संधी चालून आलेली आहे राज्य सरकारकडून. कारण प्रत्येक जिल्ह्यामधील 25 शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकारी यांच्याकडं अर्ज करायचा आहे फास्टमध्ये, तेही 31 डिसेंबरपर्यंत. त्याची मुदत वाढलेली आहे 5 जानेवारीपर्यंत 2024पर्यंत, पण तुम्ही 31 डिसेंबरपर्यंत हे फॉर्म भरायचे आणि अभ्यास तब्येत ठीक नसल्या कारणानं काही दिवस व्हिडिओ बनवू नाही शकलो, त्याबद्दल तुम्हाला अपडेट मिळालं नाही, त्याबद्दल तुमचं दिलगिरी व्यक्त करतो. आज मित्रांनो, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान 2023-24 करता राज्याबाहेर अभ्यास दौऱ्याचे जानेवारी 2024मध्ये आयोजन करण्यात आलेले आहे राज्यामध्ये. तुम्ही 5 जानेवारी 2024पर्यंत तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे तुम्हाला अर्ज करायचा आहे राज्याबाहेरील शेतीच्या अभ्यास दौऱ्यासाठी. यामध्ये परराज्यातील कृषी विद्यापीठे, राज्यातील कृषी संशोधन संस्था, फलोत्पादन क्षेत्रात विशेष काम करणाऱ्या खाजगी कंपन्या, संस्था, कृषी विभागाची विविध प्रसाधने, कृषी विज्ञान केंद्रे, हॉर्टिकल्चर ट्रेनिंग सेंटर व भारतीय कृषी संशोधन संस्था अंतर्गत संशोधन संस्था सारख्या संस्थांमध्ये जाऊन नवनवीन शोध, प्रगत तंत्रज्ञान, विविध पीक पद्धती, आधुनिक शेतीबाबतची माहिती तुम्हाला याच्यामध्ये या अभ्यास दौऱ्यामध्ये घेता येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील 25 शेतकऱ्यांना हा अभ्यास दौऱ्याची संधी मिळणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यातील फलोत्पादन शेतकऱ्यांसाठीच फक्त ती महाराष्ट्रामध्ये जेवढे फळ उत्पादक शेतकरी त्यांच्यात आवड, जिज्ञासा निर्माण करण्याच्या हेतूने, तसंच प्रतवारी, हाताळणी, फळांची शेती स्टोअर करायची प्रक्रिया, उद्योग व्यवस्थापन, उत्पादनाच्या विपणन व्यवस्थेबाबतचा अभ्यास, आधुनिक लागवड तंत्रज्ञान व काढणी पद्धत तंत्रज्ञानाचा सखोल शास्त्रोक्त ज्ञान उपलब्ध करून देण्यात येणार आहे या अभ्यास दौऱ्यामध्ये. या दौऱ्यात फळबाग, भाजीपाला, फुले लागवड, विदेशी फळपीक लागवड, आधुनिक तंत्रज्ञान जाणून घेता येईल. फळबाग लागवड, भाजीपाला लागवड, फुले लागवड करणाऱ्या शेडनेट व हरितगृह उभारणी, फळप्रक्रिया इत्यादीबाबत प्रशिक्षणासाठी तुम्हाला सहभाग जर घेण्याचा असेल तर या 5 डिसेंबर 2000पर्यंत, तसं तर ते 31 डिसेंबर 2000 आहे, पण 5 जानेवारी 2024पर्यंत प्रत्येक तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी यांच्याकडे तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे. यासाठी तुम्हाला कागदपत्र लागणार आहे 7/12 अटचा उतारा, आधार कार्ड व एक छाया म्हणजे एक फोटो पासपोर्टचा असा तुमचा अर्ज सादर करायचा आहे. तर तुम्ही इच्छुक असाल जाण्यासाठी तर लगेच अर्ज करा आणि या महाराष्ट्राबाहेरील लोक कसे फळपीक घेतात त्याचा अभ्यास दौरा करू.